गोरा मांडणे तुमच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसाची तुमची एका दिवस युवकाचा अंत झालेला आहे काय तुम्ही ब्रेक फेल झाला ब्रेक फेल झाल्यानंतर अशी दुर्घटना व्हायला नव्हती माझाच कार्यकर्ता होता परंतु वाईट घटना झाली त्याची माझी दोन मुलं तर तो माझा तिसरा मुलगा आहे आणि अत्यंत वाईट घटना झाली आहे परंतु ब्रेक कुठल्या झाल्यानंतर त्यांना ते हे झालं होतं हा खराब झाला होता नाही नाही मी स्वतःहून आणतो पुढे ठेवून नाही नाही एवढंच राजकारण करतो तुझी लोक फराड मी स्वतः पोलिसांनी आलो आणि स्वतः खबर द्यायला पुढे नाही नाही मला स्वतः पुढे आले स्वतःच मला स्वतः पुढे ठेवून गेल आदिवासी आदिवासी राखण समाज लोक आता तुम्हाला समोर आणा म्हणून आक्रोश करतात मला भेटले मला भेटले वडील त्यांच्या वडील भेटले त्यांच्या वडील भेटले मुला तु मी पेशंट घेऊन आम्ही दवाखान्यात गेलो तुझ्या रिपी लोक राजकारण करतात विनाकार राजकारण होते चारी पेशंट मी ऍडमिट केले तो एक दुर्घटना घडली वाईट घटना घडली असं दुर्दैव अशी हार्डवेअरवर येऊ नो लोक म्हणतात तुम्ही दोषी काय सांगा ब्रेक ना। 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 फेल झाला